shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. शहरातील दिल्ली गेट वेशीजवळ काल रात्री सव्वा दहा वाजेच्या सुमारास पोलिसांच्या एका स्कॉर्पिओने दुचाकीवरील दोघांना जोराची धडक दिली. यात दोघेही जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान घटनेनंतर संतप्त नागरिकांनी एकत्र येऊन पोलिसांची स्कॉर्पिओ अडवून धरली. जमाव आक्रमक झाल्यानंतर गाडीची तोडफोड करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या दुचाकीवरील दोन युवक गंभीर जखमी झाले असून जमाव आक्रमक झाल्याने गाडीची तोडफोड देखील करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच कोतवाली व तोफखाना पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. शहराजवळील नागरदेवळ बुऱ्हाणनगर रस्त्यावर काल रात्री युवकावर तलवार, लाकडी दांडके, लोखंडी गजाने काही लोकांनी हल्ला केला. त्यात युवक गंभीर जखमी झाला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सहा जणांना मुकुंदनगरमधील एका पत्र्याच्या शेडमधून बेड्या ठोकल्यात. सोहेल चांद शेख, सोहेब चांद शेख, सोहेब हमीद सय्यद, अमीन हुसेन पठाण, साहिल अबगार पठाण, रियाज उर्फ बाबा मुनीर पठाण असं आरोपींची नावे आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी येत्या तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार पंच्याहत्तर टक्के मतदान घडवण्याचे मिशन पूर्ण करणार आहेत. त्यासाठी ahmednagar मनपाच्या वतीने शहरातील विविध भागात बलूनद्वारे मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. लोकशाहीचे मूल्य वृद्धिंगत करण्यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजवावा, यात नव मतदारांनी पुढे येऊन राष्ट्रीय कर्तव्य बजवावे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सर्वच मतदारांनी यात सहभाग नोंदवावा. नागरिकांमध्ये जास्तीत जास्त रुजवण्याचे काम करणाऱ्यांना पुरस्कार वितरित करण्यात येणार आहे, असे मत मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. मतदानाच्या जनजागृतीसाठी ahmednagar मनपाच्या वतीने प्रशासकीय इमारतीवर लावण्यात आलेल्या बलूनची आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी पाहणी केली आहे.
नगर मनमाड रेल्वेवरील निंबळक येथे रेल्वे गेट क्रमांक तीस हे बुधवारी सायंकाळी सहापर्यंत रूळ बदलण्याच्या कामासाठी बंद राहणार आहे. सोमवारपासून हे काम अतिशय वेगात केले जात आहे. जानेवारी महिन्यातही दिनांक दहा ते पंधरा असे सहा दिवस दुहेरी मार्ग करण्यासाठी कामानिमित्त हे गेट बंद होते. या कामामुळे निंबळक, इसळक, खारेकर्जुने येथे कामगार, नागरिक, दूध व्यावसायिकांना रेल्वे मार्गाच्या कडेने पत्री पुलाच्या खालून नगर बायपासचा वापर करून एम I D C तसेच नगर मनमाड महामार्गाकडे मार्ग क्रमांक करावे लागत होते. सध्या हे गेट बंद असल्यामुळे याचा मार्गाचा वापर करण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. हा मार्ग अतिशय खराब असूनही नाईलाजास्तव या मार्गाने नागरिकांना प्रवास करावा लागत आहे. वारंवार होणाऱ्या या कामामुळे कायमस्वरूपी तोडगा येथे काढण्यासाठी उड्डाणपूल करण्याची मागणी करण्यात येत आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील नालेसफाई व रस्ते पेंचिंगची कामे होणे आवश्यक असतात. त्यासाठी उन्हाळा सुरू होण्याआधीच निविदा प्रसिद्ध करून ठेकेदारांना कामे दिले जातात. पण यंदाच्या आर्थिक वर्षात तीन वेळा निविदा प्रसिद्ध करूनही नालेसफाई व रस्ते पॅचिंगसाठी कोणीच टेंडरिंग भरलेलं नाही. त्यामुळे पावसाळ्याआधीच रस्ते पॅचिंग होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. दरवर्षी शहरात पावसाळा सुरू होण्यापूर्वीच नालेसफाई केली जाते. त्यासाठी बजेटमध्ये निधीही तरतूदही करण्यात येते. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.